गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आपलं पोट्ट काळं असलं, नकटं असलं, शेंबडं असलं तरी ते आपलं असतं. त्यामुळे अमळनेरला लोकसभेची सीट मिळाली आहे, हे स्पिरिट आपल्यामध्ये जागा असलं पाहिजे, हीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करण्यासाठी आलो आहे. तसं आम्ही नेहमी निवडणुका बघत असतो. मी आदरणीय गिरीश भाऊंना सांगत होतो, आमच्या आपल्या निवडणुकीच्या वेळेस भाऊ सगळे एकमेकाच्या विरोधात असतात, पण खासदारकीच्या वेळेस दुश्मन के दुश्मन अपने दोस्त हो जाते हैं. बघा, शिरीष दादा आणि अनिल भाऊ I love you. तिकडे गेलो आम्ही, Kishorappa, Amol Shinde I love you, Gulabrao Patil, Chandrashekhar Attarde I love you. आणि आपची निवडणूक लागली का I hate you. मग याच्यावरून विचार केला पाहिजे की ज्यावेळेस आम्ही एकमेकाच्या विरुद्ध विधानसभेमध्ये लढतो, ती राज्याची निवडणूक आहे म्हणून आम्ही ते लढतो, पण ही निवडणूक आमच्या विधानसभेची निवडणूक नाही आहे, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही आहे, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही आहे, ही ग्रामपंचायतची नाही आहे, ही देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असल्यामुळे आमची जरी तोंड वाकडी असली तरी देशाच्या नेतृत्वाकरता आम्ही एका व्यासपीठावर येऊन देशाचं नेतृत्व ठरवतो. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. चौफेर मोदीजी राहण्याकरता आपण सगळ्या जणांनी येत्या तेरा तारखेला कमळाच्या चिन्हावर शिक्का मारून स्मिताताई यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. खासदार झाल्यावर ताईंना आमची एवढीच विनंती राहणार आहे, कॅबिनेट मंत्री अमळनेरचा, खासदार अमळनेरचा, आमच्याकडे फक्त लक्ष ठेवा. रस्त्यावरून धरंगावरून ट्रेन येते तेव्हाच अमळनेरला पोहोचते. तुम्ही जर टाळ कामाला टाळलं तर अमळनेर को ट्रेन नाही पोहोचने दूंगा, एवढी दादागिरी करू शकतो मग मी. त्यामुळं मला खात्री आहे मदत पुनर्वसन मंत्र्यांनी मदत पुनर्वसनच करावं आणि खासदार ताईंनी आमच्याकडे लक्ष ठेवावं, अशी प्रेमाची विनंती मी त्यांना करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.